नमस्कार, माझे नाव नंदिनी नितीन गुंड. आज मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी एक नाटक सादर करून दाखवणार आहे. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का. ओळखलंस का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाचे माझं लग्न झालं ना तो एक साधासुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे ते क्रांतीसूर्यच आहेत. त्या काळी महिलांना उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं, आपण बरं, आपलं घर बरं, घरातली माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सर्वावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. एकदा ज्योतिराव फुले शिक्षणाचा प्रसार करत असताना फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated woman first because if, पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन. आज मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी आज तुला शिकवणार. झालं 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 सुरू माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे के बे, बे दोन चार, बे तिक सहा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. अशातच 1 जानेवारी होय शनिवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा उभी केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाट्यासारखा जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगला तर नाव होईल. अहो, शाळेत जाताना चिखल फेकले तरीही मी सहन केलं, थुंकलं तरीही मी सहन केलं, शेण मारलं तरीही मी सहन केलं. आता माझ्या सहनतेचा अंत झाला होता. अचानक एक धक्कीकण माझ्या समोर बोलतो, ए टवळे, कुठं निघालीस ग? आधी आमच्या पोरी बायांना शिकवणं बंद कर. अगं, तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवाराच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सणकन त्याच्या कानाखाली लावून सुनावलं, आज आलायस थोबाड फुटलाय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन. स्त्री कुठल्याही जाती धर्माची असो, ती नेहमीच यात बळी पडत आलेली आहे. असेच विधवाबाई काशीबाईच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरू तुरू धावण्यानं आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. माणसं पटापटा मरू लागली होती. आणि तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंताने हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, त्यामुळे कधी ना कधी तो आम्हाला सुद्धा होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो ते समाजासाठीच ना. पण जर तुला मरण पत्करायला असतं तर मर ना, तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाले. सावित्रीबाईची मी सावित्रीमाई ही झाले. आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणेल, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले, आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलगी वाचवा, मुलगी शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. धन्यवाद. जय हिंद.